लाल किल्ल्यावर शिवजयंती साजरी होणार आहे. सलग तिसऱ्या वर्षी लाल किल्ल्यावर शिवजयंती साजरी केली जाईल. यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसंच छावा चित्रपटातील कलाकार यावेळेस उपस्थित असतील. अखेर भारतीय प्रथम विभागानं आग्र्याच्या लाल किल्ल्यावर शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी परवानगी दिल्यानंतर आयोजक Vinod Patil यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी. पाहूयात.
सलग तिसऱ्या वर्षी देखील आग्र्याच्या लाल किल्ल्यावर शिवजयंती साजरी केली जाते. आपल्यासोबत आयोजक Vinod Patil आहेत. अ, हे तिसरं वर्ष आहे तुमचं. राज्याबाहेर तुम्ही थाटामाटात उत्साहात एक शिवजयंती साजरी करतात. यावेळेस थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या होत्या, ते म्हणजे परवानगीच्या, मात्र अखेर परवानगी मिळाली आहे. काय सांगाल, तिसरी अ, शिवजयंती छ-, अ, छत्रपती संभाजीनगरानंतर थेट तुम्ही आग्र्यात साजरी करताय?
छत्रपती शिवाजी महाराज विशिष्ट एका जातीपुरते मर्यादित नसून, एका राज्यापुरते मर्यादित नाही, तर ते विश्वाचा खजिना आहे. त्यामुळे महाराजांचे विचार हे देशपातळीवर गेले पाहिजे. या पार्श्वभूमीवर तिसऱ्या वर्षी आपण शिवजयंती साजरी करतो. तुम्ही अडचणीचा प्रश्न मला विचारला, होय, अडचणी भरपूर आल्या. तर छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या किल्ल्यामध्ये या तीन ठिकाणी त्यांचा प्रामुख्याने उल्लेख आहे. एक, ज्या ठिकाणी त्यांना औरंगजेबने थांबवलं होतं ती जागा. दुसरं दिवानियाम, जिथे महाराजांनी स्वाभिमान काय तो दाखवून दिला. आणि तिसरं, महाराजा दरवाजाने बाहेर गेले. तिन्हीपैकी दोन ठिकाणी दिवानियाममध्ये आम्ही साजरे केले, परंतु जहांगीर पॅलेसच्या समोर शिवजयंती साजरी व्हावी तिथं काही तांत्रिक बाबी होता. आम्ही व त्यांनी मिळून चर्चा करून तो मार्ग काढला आहे आणि मला आनंद होतो आहे की शिवजयंती आग्र्याच्या किल्ल्यामध्ये थाटामाटात सर्वांच्या उपस्थितीत साजरी होते. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व छावा चित्रपट जो आला आहे त्याच्यामधले विक्कीजी कौशल हे पण त्या ठिकाणी येत आहे. आणि सर्व मान्यवर रावसाहेब पाटील दानवे साहेब आहेत, उदय सामंत साहेब आहेत, आशिष शेलार साहेब आहेत, केंद्रीय मंत्री बघेल साहेब आहेत, उत्तर प्रदेशमधील अनेक मान्यवर व्यक्ती आहेत, महाराष्ट्रातील अनेक मान्यवर व्यक्ती, शासकीय अधिकारी, शिवभक्त यांच्या उपस्थितीमध्ये हे शिवजयंती साजरी करतो आहे. परंतु मला आनंद होत असताना एक दुःख आहे की माझी इच्छा आहे की सर्वांना घेऊन जावं, परंतु जागेची मर्यादा असल्यामुळे सर्वांनी डिजिटली याच्यामध्ये सहभागी व्हावं असं माझं सर्वांना म्हणणं आहे.
सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.
तिकडे वर्ध्यामध्ये.